नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी करावी आता सोयाबीनच्या पिकामध्ये तणनाशकाची फवारणी? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कधी करावी आता सोयाबीनच्या पिकामध्ये तणनाशकाची फवारणी? हा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. आज चांद्यापासून बांद्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी करावी आता सोयाबीनच्या पिकामध्ये तणनाशकाची फवारणी, ज्यामुळे या वर्षी सोयाबीनच्या विक्रमी उत्पादनाचा मार्ग होणार शंभर टक्के मोकळा. कारण असं म्हटल्या जाते मित्रांनो की जेव्हा सोयाबीनच्या पिकातील शंभर टक्के हद्दपार होणार सगळं तण, तर त्या वर्षी आपल्या सोयाबीनच्या पिकातून उत्पादनातून घरी येणार शंभर टक्के लक्ष्मी सारखं धन. मग अशा परिस्थितीमध्ये या वर्षी जर आपल्याला सोयाबीनचं विक्रमी उत्पादन मिळवायचं असेल तर सोयाबीनच्या पिकातील आपल्याला तण शंभर टक्के हद्दपार करावं लागणार आहे. यासाठी आपण पावसाळी पाळ्या घातल्या, यासाठी आपण सोयाबीनची पेरणी केल्यानंतर अठ्ठेचाळीस तासांच्या आत त्या ठिकाणी मित्रांनो जे तण उगवण्यापूर्वीचं औषध असते त्याचाही वापर केला. त्याचबरोबर मित्रांनो एक गोष्ट आणखीन लक्षात ठेवा की आता आपण कोळपणी सुद्धा करणार. एवढं करून सुद्धा तण नियंत्रणात येत नाही, म्हणून आपण या ठिकाणी काय करतो मित्रांनो, जे मार्केटमध्ये तणनाशक आहेत यांचा वापर करतो. जसं की मित्रांनो ओडिसी आहे, साकेत आहे, परसुएट आहे, म्हणजे यांसारखे विविध प्रकारचे तणनाशक मार्केटमध्ये उपलब्ध आहेत.
आता मित्रांनो आपले काही चुकत नाही, कारण कितीही केलं तर तण काय जात नाही आणि जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. मग अशा परिस्थितीमध्ये या तणाला नियंत्रणात करण्यासाठी जे आपण तणनाशक वापरणार ते तणनाशक कधी वापरायचं हे ॲक्च्युली माहीत असावं. नाहीतर मार्केटमधून आणले, घेतले, फवारले, दिवस नाही, पता नाही, त्या ठिकाणी कसंही जमणार नाही. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, तणनाशकाची फवारणी या ठिकाणी कोणत्या दिवशी करावी हा महत्त्वाचा मुद्दा आहे. लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा आपल्या जमिनीमध्ये पुरेशी ओल आहे आणि सोयाबीनचं पीक हे पंधरा ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान आहे, अशा परिस्थितीमध्ये आपण सोयाबीनच्या पिकामध्ये तणनाशकाची फवारणी केली पाहिजे आणि हे केल्यामुळे आपण तणाचा या ठिकाणी शंभर टक्के बंदोबस्त करू शकतो. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, जमिनीमध्ये पर्याप्त ओल असताना पंधरा ते पंचवीस दिवसांच्या दरम्यानच आपल्याला तणनाशकाची फवारणी करायची आहे, कारण पंचवीस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला कीटकनाशकाची फवारणी घ्यायची असते. काही जण म्हणतात, सर तणनाशकाची फवारणी करण्या अगोदर कोळपणी करावी का नंतर कोळपणी करावी, हे आपल्या जमिनीच्या मगदुरानुसार व जमिनीतील ओलीनुसार करू शकतात, कारण जमिनीतील ओल कोळपणी केल्यानंतर जाण्याची भीती व्यक्त केल्या जाते. म्हणून हा निर्णय तुमच्यावरती सोडतो, तुम्ही आधीही करू शकतात, पुन्हाही करू शकतात, काहीही अडचण नाही. पण लक्षात ठेवा मित्रांनो, या वर्षी सोयाबीनच्या विक्रमी उत्पादनासाठी सोयाबीनची जी तणनाशकाची फवारणी आहे सोयाबीनच्या पिकावरची, ती जमिनीत ओल असताना पंधरा ते पंचवीस दिवसाच्या दरम्यानच व्हायला हवी, तरच मित्रांनो आपल्याला यावर्षी मिळणार सोयाबीनचं विक्रमी उत्पादन. तर मित्रांनो या पद्धतीच्या ज्या माहिती आहेत मित्रांनो मी येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येईल. आता येणारा व्हिडिओ कोणता असणार आहे किंवा सोयाबीनच्या पिकामध्ये तणनाशकाची निवड कोणती करायची, ओडिसी वापरायचं, साकेत वापरायचं, परसोट वापरायचं का दुसरं कोणतं, किती प्रमाणात वापरायचं आणि वापरत असताना कोणती काळजी घ्यायची, पिकाला शॉक बसू नये म्हणून काय करायचं, सगळ्या गोष्टी समजावून सांगणार आहे. म्हणून मित्रांनो आता इथून पुढचे व्हिडिओ फार महत्त्वाचे आहेत, म्हणून आजपासून प्रत्येक व्हिडिओला पाहत चला. आवडलं तर लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.